हजारो वर्षांच्या काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करेन, असं वक्तव्य अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी केलंय. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीनंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाला याचा अभिमान आहे. संघर्षात लाखो जीव गेले असते तर खूप नुकसान झालं असतं, असं ट्रम्प म्हणाले. तसंच भारत पाकिस्तान शस्त्रसंधी केल्यानं दोन्ही पंतप्रधानांची त्यांनी प्रशंसा केली आहे. तुमचे धाडसी निर्णय तुमच्या परंपरेला साजेसं असल्याचं ट्रम्प म्हणाले. तसंच दोन्ही देशांसोबत आता खूप व्यापार वाढवणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, काश्मीर प्रश्नावरती Donald Trump यांनी पुन्हा एकदा भाष्य केलंय. पुन्हा एकदा खूप व्यापार करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. ही शस्त्रसंधी भारत पाकिस्तानच्या हितासाठी होती की अमेरिकेच्या स्वार्थासाठी होती, असा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. सोमेश, माझा आवाज पोहोचतोय?
नक्कीच Donald Trump यांनी जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने बेदरकारपणे ते त्यांच्या देशातीलही वेगवेगळे निर्णय जाहीर करत असतात किंवा ज्या पद्धतीचा बेदरकारपणा ट्रम्प हे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट चालवत असताना एकतर बेदरकारपणा आणि दुसरा प्रचंड कॅज्युअलनेस हा जो Donald Trump दाखवतात तोच Donald Trump यांनी पुन्हा एकदा दाखवला आहे. आणि आपल्याला सर्वांना आठवतंय प्रज्ञा की 2019च्या पूर्वी म्हणजे 2019 18 ते 19च्या दरम्यान सुद्धा Donald Trump यांनी असंच एक विधान केलं होतं की काश्मीर प्रश्नावरती मी मध्यस्थी करायला तयार आहे आणि मी पुढाकार घ्यायला तयार आहे, भारत पाकिस्तानमधला काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी मी पुढाकार घेईन. हे देखील भारताला त्यावेळी सुद्धा आवडलं नव्हतं. त्यामुळे Donald Trump यांनी एकतर भारत पाकिस्तान शस्त्रसंधीच्या बाबतीमध्ये किंवा त्यांच्या युद्धविरामाच्या बाबतीमध्ये ज्या प्रकारचा आतताईपणा हा Donald Trump यांनी केला की त्यांनीच या दोन सार्वभौम देशांचा निर्णय स्वतःहून परस्पर सोशल मीडियावर पोस्ट करून कळवला. त्यानंतर मग त्यांचे डिपार्टमेंट ऑफ स्टेटचे सेक्रेटरी मार्को रुबिओ यांनी त्याविषयी सोशल मीडियावरती पोस्ट केली आणि त्यानंतर अमेरिकेच्या स्वतःच्या विभागाने एक पत्र हे प्रेस नोट काढून स्वतः या सगळ्या विषयाचं क्रेडिट घेण्याचा, श्रेय घेण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यानंतर मग Donald Trump हे आता पुन्हा जर असं ट्विट करतायत की आम्ही दोन्ही प्रकारे म्हणजे आम्ही भारत आणि पाकिस्तान यांच्या या शांतता कराराला पाठिंबा देतो, आम्ही दोघांमध्ये ट्रेड वाढवू आणि आम्हाला या दोघांमधला जो हजारो वर्षांचा प्रश्न आहे तर तो प्रश्न हा आम्ही सोडवू. तर हे निश्चितच Donald Trump यांच्या वागण्यातलं एकतर बेदरकारपणा आणि बेमुरवतखोरपणा आहे असं म्हणावं लागेल.
खरंय.
आणि अशा स्वरूपाची भूमिका ही कुठल्याही सार्वभौम देशाला आवडणार नाही, ती भारतासारख्या देशाला तर कधीच आवडणार नाही. कोणतंही सरकार असलं तरी भारताने अशा प्रकारे कुठलाही थर्ड पार्टी डिक्टेटर किंवा तिसरा देश आम्हाला काही डिक्टेट करेल हे आत्तापर्यंत कधी मान्य केलेलं नाही आहे. त्यामुळे निश्चितच अपेक्षा आहे की याविषयी भारत सरकार आपली भूमिका जाहीर करू शकेल.
निश्चित. सोमेश, सोबत राहा, आणखी एका बातमीचे अपडेट जाणून घ्यायचे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.